निर्झरा केअर फाउंडेशनच्या वतीने स्पर्धा परीक्षा शिष्यवृत्तीचे आयोजन करण्यात आले आहे.
निर्झरा केअर फाउंडेशन प्रस्तुत U P S C M P S C स्पर्धा परीक्षा तयारीसाठी विशेष शिष्यवृत्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यासाठी नोंदणी आवश्यक असून एक मे ते तेवीस मे पर्यंत स्पर्धकांनी सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस ऐंशी डबल शून्य या मोबाईल नंबरवर संपर्क साधून आपली नोंदणी करावी असे आवाहन स्वाती आळीमोरे यांनी केलं.
जसं की यावर्षी देखील आम्ही ही शिष्यवृत्ती स्पर्धा आयोजित करत आहोत आणि ही स्पर्धा एक मे ते तेवीस मेच्या दरम्यान याची नोंदणी ऑनलाईन होईल आणि चोवीस मेला या स्पर या स्पर्धेची आम्ही एक्झाम, ऑफलाईन एक्झाम ही सोलापूरमध्ये आयोजित करत आहोत. आणि त्यातून आम्ही आता सध्या आम्ही दहा या उद्देशाने आम्ही हे करत आहोत, पण आम्हाला जसा प्रतिसाद जास्तीत जास्त मुलांचा मिळू त्यावर ही ठरेल.
या पत्रकार परिषदेत संदीप कत्ते, चन्नवीर बिराजदार, सोमनाथ आळीमोरे, मोहन पाटील, प्रसाद बिराजदार आदी उपस्थित होते.